किशन म्हणाला, ठीक आहे, पण मला आता चालवत नाहीये आणि आपण एकत्र फिरणे आता धोक्याचे आहे, त्यामुळे आता तू इथून निघून जा. मी सुद्धा कसे तरी करून इथून निसटतो. जर सुखरूप निसटलो तर तुला भेटेनच आणि पकडलो गेलो तर या हत्येचा सगळा आळ मी माझ्यावर घेईन आणि आजपासून माझे सुद्धा नाव मी बदलत आहे. मी आता किशन नाही तर कंटक आहे. ते दोघे हे सगळे बोलत असतानाच त्यांना दुरून माणसांचा गलका ऐकू येऊ लागला. किशनने बाहेर येऊन बघितले तर काही माणसे देवळाच्या दिशेने येताना त्याला दिसली आणि त्यात दोन पोलीस सुद्धा होते. कालच्या शेतकऱ्यांनीच पोलिसांना बातमी दिली असल्याचे त्याच्या लक्षात आले. किशनला धडकी भरली, पण त्याने स्वतःला सावरले. त्याने आत येऊन मालतीला पोलीस येत असल्याचे सांगितले व म्हणाला, आता पोलिसांना जे काही सांगायचे आहे ते मी सांगतो. तू फक्त माझ्या हो मध्ये हो मिळव, जास्त काही बोलू नकोस. इतक्यात बाहेरून पोलिसांचा आवाज आला. त्यांनी त्या दोघांना बाहेर बोलावले. किशन बाहेर आला तसे 2-3 शिपायांनी त्याच्या हातात लगेच बेड्या घातल्या. किशन म्हणाला, बेड्या कशाला घालता लगेच? तुम्ही जर आला नसता तर मी स्वतःहून पोलिसांकडे बातमी द्यायला येणारच होतो. पोलिसांनी त्याला त्या झोपडीतल्या माणसाला का मारले असे विचारले. इतक्यात मालती सुद्धा बाहेर आली. तिला बघून हीच ती स्त्री असे म्हणून पोलिसांनी तिला सुद्धा बेड्या घालायला सांगितल्या. तेव्हा थांबा, तिला पकडू नका, त्या माणसाची हत्या मी केली आहे असे किशन म्हणाला. किशन पोलिसांना सांगू लागला, माझे नाव कंटक आणि ही माझी बहीण कंटकी आहे. आम्ही लहान असतानाच जत्रेतून भीक मागत फिरणारी आमची आई वारली. त्या आधीची आमची काही माहिती आम्हाला माहित नाही. पुढे आम्ही दोघे सुद्धा आईसारखेच जत्रेतून फिरत फिरत भीक मागत मागत आतापर्यंत जगत आलो आहोत. असेच एका यात्रेत भीक मागत असताना माझ्या बहिणीला या गुंडाने पळवून नेले आणि त्याच्या घरात कोंडून ठेवले. काल मी तिला शोधत शोधत त्याच्या घरापर्यंत पोहोचलो आणि माझ्या बहिणीला सोडून द्यायला सांगितले तर तो माझ्यावरच सुरा उपसून तुटून पडला. त्याच झटापटीत तो सुरा घेऊन मी त्याच्या पोटात खुपसला आणि माझी बहीण त्याच्या तावडीतून सोडवली. काल खूप थकल्याने आम्ही इथे रात्र काढली आणि आता उठून तुमच्याकडे येणारच होतो, इतक्यात तुम्हीच इथे आलात. मालतीला पोलिसांनी या बाबतीत विचारताच तिने सुद्धा किशनच्या होला हो केले आणि त्या माणसाबद्दल आपल्याला काहीच माहिती नसल्याचे सुद्धा ठासून सांगितले. पोलिसांनी त्या दोघांनाही अटक केली. माझ्या बहिणीला सोडून द्या, तिचा काही अपराध नाहीये असे किशन म्हणाला. तेव्हा आत्ता आम्हाला जे पुरावे मिळाले आहेत ते तुम्हा दोघांविरुद्ध आहेत, त्यामुळे दोघांनाही अटक करणे आम्हाला भाग आहे असे पोलीस म्हणाले. त्या दोघांवर खटला भरला गेला. अपराध्यांनी स्वतः गुन्हा कबूल केला होता. चेहरा छिन्न विच्छिन्न झाल्यामुळे हत्या झालेल्या माणसाची पूर्वीची काहीच ओळख पटवता येत नव्हती. या हत्येपुरता पुरावा मिळाला होता.
कसलीही गुंतागुंत नव्हती, त्यामुळे निकाल सुद्धा लगेच लागला. कोणत्या आरोपीने वार केले हे नीट सिद्ध झाले नाही, पण दोघेही त्या हत्येत सामील होते हे सिद्ध झाले आणि त्यामुळे त्या दोघांनाही कंटक आणि कंटकीला जन्मठेप म्हणजेच काळ्या पाण्याची शिक्षा झाली. ती भयंकर शिक्षा ऐकून मालती सुन्न झाली. किशनच्या डोळ्यात पाणी आले, पण फाशी टळल्यामुळे त्याला बरे सुद्धा वाटले. शिक्षा सुनवून न्यायाधीश उठू लागले तसे गहीवरून मालतीने त्यांना विचारले की काळ्या पाण्यावर गेले तरी माझा भाऊ कंटक माझ्या बरोबरच राहील ना? आमच्या दोघांना एकत्रच ठेवले जावे अशी विनंती तिने केली. यावर न्यायाधीश तिला म्हणाले की काळ्या पाण्यावर पुरुषांची आणि स्त्रियांची बंदीगृहे वेगवेगळी असतात. आता किशन आपल्याला दुरावणार या कल्पनेने मालती रडू लागली. तिचे असे रडणे पाहून न्यायाधीश तिला समजावत म्हणाले की रडू नकोस, काळ्या पाण्यावर जर तुम्ही नीट वागलात तर 5-10 वर्षांनी तुम्हाला लग्न करण्याची परवानगी मिळू शकते आणि मग तुम्ही त्या बेटावर सुखाने एकत्र नांदू शकता. हे ऐकून मालतीला खूप आनंद झाला. ती न्यायाधीशांना म्हणाली, असे असेल तर मी बंदीगृहातली सगळी शिस्त नीट पाळीन. किशन बरोबर आपले लग्न होऊ शकते या कल्पनेनेच तिच्या अंगावर रोमांच उठले. तिचे मन स्वप्न पाहू लागले. कलकत्त्याच्या बंदरावरील धक्क्यावरच्या एका मैदानात ते रिकामे करण्यासाठी पोलिसांची धावपळ सुरू होती. माणसांना तिथून बाहेर काढले जात होते. लोक लांब जाऊन काय होत आहे हे पाहण्यासाठी गर्दी करून उभे राहू लागले. इतक्यात कोणीतरी चलान आया, चलान आया असे म्हणून ओरडले. चलान म्हणजे वेगवेगळ्या तुरुंगात काळ्या पाण्यावर पाठवण्यासाठी ठेवलेले अत्यंत घातक असे अपराधी एकत्र करून अंदमानला पाठवण्यासाठी त्या मैदानात गटाने आणले जातात. त्या गटाला चलान म्हटले जाते. हत्यारी, दरोडेखोर अशा अट्टल अपराध्यांना काळ्या पाण्यावर पाठवले जाते. त्यात सुद्धा वृद्ध, अल्पवयीन तसेच इथल्या तुरुंगात सुधारलेले असे काही गुन्हेगार असतील तर त्यांना वगळून अट्टलातल्या अट्टल गुन्हेगारांना काळ्या पाण्यावर पाठवले जाते. तर असे हे 100-150 अपराध्यांचे चलान बंदूकधारी पोलिसांच्या पहाऱ्यात चार चारच्या रांगेत त्या मैदानात आणले गेले. पायात लोखंडी बेड्या, छातीवर शिक्षेची वर्षे व नाव कोरलेला जस्ती बिल्ला, खाकोटीला अंथरुणाची वळकुटी, एका हातात जस्ती थालीपाट असे काही नवखे तर काही निर्ढावलेले असे ते बंदिवान आपापल्या रांगेत उभे होते. त्यांच्या समोर अफाट समुद्र पसरला होता. त्याच्यात उठणाऱ्या उंचच उंच रागाने चवताळल्यासारख्या लाटा बघूनच अपराध्यांचा जीव वरखाली होत होता.
त्यांना एकमेकांशी बोलायची परवानगी नसतानाही ते त्या काळ्या पाण्याच्या समुद्राबद्दल बोलत होते. नवीन दंडित निर्ढावलेल्या दंडितांना काळ्या पाण्याबद्दल विचारत होते आणि निर्ढावलेले दंडित त्यांना काहीही सांगून अजून घाबरवत होते. आणि तिथला आवाज वाढल्यामुळे पोलीस नवख्या दंडितांवर शिस्त मोडली की राग काढत होते. असाच एक रागीट रखवालदार त्याच्या पलीकडे बसलेल्या कुजबूज करणाऱ्या 2-3 नवख्या अपराध्यांवर नजर ठेवून होता. त्यांच्यातली कुजबूज वाढू लागली होती. त्यातल्या अल्पवयीन नवख्या बंदिवानाला कोणीतरी सांगितले होते की अपराध्यांना समुद्रात नेऊन बुडवतात. त्यामुळे तो घाबरलेला मुलगा त्याच्या शेजारी बसलेल्या नवख्या पण शिकल्या सवरलेल्या अपराध्याला सारखा विचारत होता की बाबूजी सांगा ना, ह्याच समुद्रात आपल्या सगळ्यांना बुडवणार का? तेव्हा त्या शिकलेल्या दंडिताने त्या मुलाला सांगितले की नाही, हे सगळे खोटे आहे. काळ्या पाण्यावरून पळून आलेल्या एका पटाईत अपराध्याला मी स्वतः तुरुंगात पाहिले आहे. आपल्याला अंदमान नावाच्या बेटावर नेऊन सोडणार आहेत. हे ऐकून त्या मुलाच्या जीवात जीव आला आणि त्याने पुन्हा विचारले की खरेच काळ्या पाण्यावरून कोणी पळून परत सुद्धा येऊ शकतो? तो बाबूजी सावधपणे बोलला की 10,000त एखादाच असा नराधम अपराधी काळ्या पाण्यावरून पळून आलेला मी स्वतः पाहिला आहे. पण तो हे वाक्य संपवतोय न संपवतोय तेच त्या लक्ष ठेवून असणाऱ्या पोलीस रखवालदाराने त्याला पकडलेच आणि जमादाराकडे खेचत नेऊन म्हणाला की हा अपराधी बाकीच्या बंदिवानांना भडकवत आहे की आपण काळ्या पाण्यावरून तुरुंग फोडून पळून जाऊ म्हणून. जमादार हे ऐकून संतापला. त्याने त्या अपराध्याच्या छातीवर असलेल्या बिल्ल्यावरचे कंटक हे नाव आणि त्याचा बंदी क्रमांक स्वतःच्या नोंदवहीत लिहून ठेवला आणि त्याला दरडावून सांगितले की काळ्या पाण्यावरून पळून जाणाऱ्या अपराध्यांना पळून जाताना गोळी तरी घालतात किंवा पकडले गेले तर फाशी देतात. कंटक जमादाराला सांगण्याचा प्रयत्न करत होता की तो काही कोणाला भडकवत नव्हता. हे ऐकून रखवालदाराला राग आला आणि त्याने त्या अल्पवयीन मुलाला बोलवून खरे काय ते सांगायला सांगितले. पण तो मुलगा थरथर कापत असल्याने तो काही बोलू शकला नाही. इतक्यात तिथल्या दुसऱ्या एका निर्ढावलेल्या बंदिवानाने जमादाराला सांगितले की हा बाबूजी आम्हाला सांगत होता की काळ्या पाण्यावरून कसे पळून जायचे हे त्याला माहीत आहे आणि जर आम्ही त्याच्या कटात सामील झालो तर तो आम्हाला सुद्धा एका वर्षाच्या आत काळ्या पाण्यावरून पळून जाण्यासाठी मदत करेल. त्या अट्टल गुन्हेगाराचे बोलणे ऐकून कंटक सुन्न झाला. तो जमादाराला शपथ घेऊन सांगू लागला की हा माणूस खोटे बोलत आहे. पण जमादाराने त्याचे काहीही ऐकून न घेता त्याला दंडुक्याने मांडीवर मारायला सुरुवात केली. पण इतक्यात कसली तरी घंटा वाजू लागली. त्यामुळे त्या तिघा बंदिवानांना वेगवेगळ्या रांगेत बसवायला सांगून जमादार धावतच घंटा वाजली तिथे निघून गेला. मांडीत कळ येऊन कंटक विव्हळत रांगेत बसला होता आणि खोटे बोलणारा तो दुसरा बंदिवान मात्र कंटकची झालेली फजिती बघून फिदी फिदी हसत होता.
इतक्यात सगळे रखवालदार महाराजा आया, महाराजा आया असे म्हणत धावपळ करू लागले. सगळ्या अपराध्यांना जागेवरून उठवू लागले. कंटक कोण महाराजा आले म्हणून बघू लागला तेव्हा त्याला समुद्रातून उंच उंच लाटांवरून हेलकावे खात येणारे भले मोठे जहाज दिसले, ज्यावर महाराजा असे मोठे नाव लटकवलेले होते. महाराजा हे खास काळ्या पाण्यावर अपराध्यांना नेण्यासाठी राखून ठेवलेले जहाज होते. गेल्या 30-40 वर्षात महाराजाने अशा शेकडो चलानांना काळ्या पाण्यावर नेऊन सोडले होते. त्या जहाजाला बघून कंटकच्या हृदयात धडकी भरली, कारण त्याला हे माहीत होते की एकदा आपण काळ्या पाण्यावर गेलो की पुन्हा इथे येणे केवळ अशक्य आहे. हा कंटक म्हणजेच किशन. त्याची आणि मालतीची काळ्या पाण्याची शिक्षा झाल्यावर जी ताटातूट झाली ती झालीच. मालतीला कोणत्या बंदीगृहात टाकले आहे ते खूप प्रयत्न करूनही किशनला समजले नव्हते. त्याच्या मनात विचार आला की याच चलानात मालतीला सुद्धा काळ्या पाण्यावर नेण्यासाठी आणले असेल तर निदान तिला पाहता तरी येईल असे त्याला वाटले. त्यामुळे त्याने खूप चौकशी केली. तेव्हा त्याला समजले की स्त्री बंदिवान या चलानात पाठवल्या जाणार नव्हत्या. त्याला वाईट वाटले, पण पुन्हा एका अर्थी स्त्रियांना या क्रूर पुरुष बंदिवानांबरोबर पाठवत नाहीत ते योग्यच आहे हे लक्षात येऊन त्याला बरे वाटले. मालती या चलानात नाही याचे जसे किशनला बरे वाटले, तसेच अजून एक व्यक्ती या चलानात न दिसल्यामुळे त्याला बरे वाटत होते आणि तो म्हणजे रफिउद्दीन. त्याला आणि रफिउद्दीनला पुढे मागेच काळ्या पाण्याची शिक्षा झाली होती, त्यामुळे तो सुद्धा या चलानात त्याच्याबरोबर असण्याची शक्यता होती. आणि तसे जर झाले आणि नाव बदलले असले तरी रूप तेच असलेल्या किशनला त्याने ओळखले तर त्याने नक्कीच किशनवर सूड उगवला असता. आणि म्हणूनच रफिउद्दीन किंवा त्याचा कोणी साथीदार या चलानात न दिसल्यामुळे किशनला बरे वाटत होते. किशन या सगळ्या विचारात असतानाच पोलीस रखवालदारांनी सगळ्या बंदिवानांना महाराजावर अरुंद शिडीवरून चढवले. महाराजावर पाय टाकताच लाटांच्या हेलकाव्याची सवय नसल्याने किशनला चक्कर आल्यासारखी झाले. त्या सगळ्या बंदिवानांना जहाजाच्या अगदी खालच्या पाण्याच्या आत बुडालेल्या जाड तळाशी असलेल्या लोखंडी गजांनी बनलेल्या एका मोठ्याल्या पिंजऱ्यात नेण्यात आले. साधारण 50 एक माणसे झोपू शकतील एवढीच जागा असणाऱ्या त्या पिंजऱ्यात ती 100-125 माणसे कोंबण्यात आली. किशन सुद्धा त्या दाटीवाटीत त्याची वळकटी टाकून मटकन बसला. त्याला जहाजात पाय ठेवल्यापासूनच मळमळत होते. पडावातून बोटीवर येताना जशा बाकी बंदिवानांना उलट्या होत होत्या तशाच त्याला सुद्धा होऊ लागल्या. पण उलटी करायला वेगळी जागा नव्हती. जो जिथे बसला होता तिथेच उलटी करू लागला. शिपायांच्या निर्ढावलेल्या दंडितांच्या शिव्या, कोणी करत असलेल्या उलट्या, तर दम्याच्या खोकल्यामुळे कोणाची अंगावर उडत असलेली थुंकी, या सगळ्या घाणीमुळे पोटात होणारी मळमळ, हृदयात होणारी कालवा कालव आणि डोक्यात येणारी भोवळ हे सगळे सहन करत अंग जेवढे जमेल तेवढे आक्रसून किशन त्या वळकटीवर पडला. या दुर्दशेतून आपली कधी सुटका होऊ शकेल का असा विचार त्याच्या डोक्यात येऊ लागला. तेव्हा जर तो रफीउद्दीन काळ्या पाण्यावरून पळून येऊ शकतो तर मला का नाही ते जमणार, या विचाराने त्याच्या मनात एक नवी आशा निर्माण झाली. त्याने मनाशी पक्के ठरवून टाकले की आपण काळ्या पाण्यावरून पळायचेच. आता जहाज काळ्या पाण्याकडे जाण्यासाठी सुटणार इतक्यातच खाड खाड बूट वाजवत दोन गोरे सार्जंट बेडी हातकडी ठोकलेल्या एका अट्टल अपराध्याला सक्त पहाऱ्यात त्या पिंजऱ्यात घेऊन आले. सार्जंट कोणाला एवढ्या पहाऱ्यात घेऊन येत आहे हे किशन पडल्या पडल्याच बघू लागला आणि त्या बंदिवानाला बघून किशन खाडकन जागेवरच उठून बसला. त्याच्या मुठी आवळल्या गेल्या. त्याला राग सुद्धा आला होता आणि धक्का सुद्धा बसला होता, कारण तो बंदिवान दुसरा तिसरा कोणी नसून रफीउद्दीन होता. किशनचे हृदय एकदम खवळून उठले. रफीउद्दीनला आपण खाऊ की गिळू असे त्याला वाटत होते आणि इतक्यात रफीउद्दीनची नजर किशनवर पडली.